की खामगाव विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागतोय. सर्वदूर सर्व कार्यकर्त्यांमध्ये, नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि हाच उत्साह होता की ज्याच्यामुळे माझा विजय निश्चित झालेला आहे. याचं सर्व श्रेय मी नागरिकांना, मतदारांना देतो. सर्व श्रेय मी माझ्या कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना देतो आणि सर्व श्रेय माझ्या दिवंगत वडील स्वर्गीय भाऊसाहेबांना देतो.
पुढच्या पाच वर्षात काय दृष्टिकोन असेल?
पुढच्या पाच वर्षात खामगाव मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करणे, मग सिंचनाची व्यवस्था असेल, विजेची व्यवस्था असेल आणि इतरही सुविधा ज्या त्यांना लागतात त्या बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे या दृष्टीने काम करणं असेल आणि अनेकानेक इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट जे उभे राहिले पाहिजे जेणेकरून ग्रामीण भागातील युवा मोठ्या शहराकडे जायला नको या दृष्टीने एक मोठं काम आपल्या या मतदारसंघात उभं करायचं.
विरोधकाकडून अनेक आरोप प्रत्यारोप झालेत, आज तुम्ही त्यांना मताच्या माध्यमातून त्या ठिकाणी उत्तर दिले, कसं पाहताय?
मी वारंवार तेच सांगतोय की विरोधकांमध्ये स्पेसिफिकली दिलीप कुमार सानंदा हे कशासाठी उभे राहिले, का उभे राहिले हेच त्यांना कळत नाही आहे. ते निवडणूक कसे लढले, का बरं लढले हेही त्यांना कळलं नाही. त्यांनी या निवडणुकीत उभंच राहायला नको होतं, कारण आमच्या विकासाच्या कामांवर जनतेने ऑलरेडी शिक्कामोर्तब केलं होतं. एवढं असतानाही पस पैशांची मस्ती, अहंकार, आपण जर पाहिलं असेल तर आज निकाल लागतात आहे, ते हारताना दिसतात आहे. हारत असताना सुद्धा पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांनी आज सकाळी धमक्या दिल्या, नागरिकांना धमक्या दिल्या, व्यापाऱ्यांना धमक्या दिल्या. त्यामुळे हा अहंकार, पैशाची मस्ती यावर कोणी निवडणूक जिंकत नसतं. जनतेच्या आशीर्वादाशिवाय कोणीच निवडणूक जिंकू शकत नाही.